छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मागील तीन वर्षांपासून खेकडा नाल्यातील साफसफाईकडे पूर्णतः दुर्लक्ष झाल्यानं ते पूर्णतः दलदलयुक्त झालंय. गावाच्या मध्यभागातून वाहत असल्यामुळे अनेक समस्या निर्माण होत असल्यानं पावसाळ्याच्या आधी ते स्वच्छ करण्यासाठी दिव्यांग काँग्रेस सेलचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गोरले यांनी खासदार बळवंत वानखडे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. स्वातंत्र्यपूर्वी काळापासून हापिराच्या जंगलातून उम उगमस्थान असलेला हा खेकडा नाला रामापूर ते पथ्रोट समोर भुलेश्वरी नदीला जाऊन मिळतो. पाच किलोमीटर लांबीचा हा खेकडा नाला दोन्ही गावाच्या मध्यभागातून वाहत असल्यानं कायमस्वरूपी त्या ठिकाणी घाण साचलेली राहते. सदर नाल्याचे बांधकाम व्हावे याकरिता अनेक लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले, निधी मंजूर झाले, कामाचे अंदाजपत्रक तयार झाले, परंतु प्रत्यक्षात मात्र आजपर्यंत एकही कामाला सुरुवात झाली नाहीये. अशातच मागील पंचवार्षिकमध्ये तत्कालीन आमदार राजकुमार पटेल आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी सदर नाल्यावर बावीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणलाय. त्याला शासकीय मान्यता, तांत्रिक मान्यता, अंदाजपत्र तयार असे आजपर्यंत रूप मिळालंय. समोर ते टेंडरला लागणं, कंत्राटदार नियुक्त करणे आणि वर्क ऑर्डर काढणे या बाबी प्रतीक्षेतच आहे. तेव्हा बांधकाम कधी सुरू होईल याबाबत कोणीच बोलायला तयार नाही. अशातच पावसाळ्याच्या आधी या खेकड्या नाल्यातील गाळ उपसण्याचं काम शासनाकडून करण्यात येत होतं, मात्र मागील तीन वर्षांपासून त्याकडे सुद्धा दुर्लक्ष झालंय. गावाच्या मुख्य वाहतुकीच्या जागी हा गाळ अपघाताला निमंत्रण देणारा ठरत आहे. सध्या उन्हाळा सुरू असल्यानं या वेळेत तो स्वच्छ होणं जरुरीचं आहे, अन्यथा पावसाळ्यामध्ये त्याला पूर आला तर ते पाणी रहिवाशी परिसरात घुसून मोठी हानी होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणूनच पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर त्यातील गाळ काढून तो दलदलयुक्त मुक्त करावा याकरिता दिव्यांग काँग्रेस सेलचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गोरले यांनी खासदार बळवंत वानखडे यांना जनता दरबारात निवेदन देऊन मागणी केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.